गेवजी मी युवराज भगवान दादने शिवशाही व्यापारी संघाच्या राज्यवादी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आज एकवीस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या कामगार दिनाचं औचित्य साधून कोर कमिटी सदस्य त्याचबरोबर वारू प्रमुख आज आणि सोप्देभूमच्या नेतृत्वाखाली आज आज घोषित आहे आम्ही आमच्याबरोबर शिवाजीराव पडते आहेत शिवाजींना चांगले आहेत फिफ्टी शहर पट्टे करता आपण फिरते वारून या ठिकाणी आत्मर्थ चालू करत आहे पिंपरी चिंचवड आणि त्याच्या भोंडच्या ग्रामीण पट्ट्यामध्ये या हँडवे वीज बीच्या मदतीच्या संदर्भामध्ये जे काही गोष्टी लागतील त्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता कटिबद्ध आहोत आणि आजच्या दिवसापासून आम्ही पिंपरी चिंचवड शहर आणि इतर ग्रामीण ग्रामीणपट्ट्याकरता फिरते वाढवूनची या ठिकाणी घोषणा करत आहोत आमपासून फिरते वाढव आम्ही या ठिकाणी चालू करत आहोत तर सर्व आम्हाला बांधवांना विनंती आहे की कृपया आपण आमच्या इथे संपर्क करतो धन्यवाद जे दोषी ते दिवस आहे जे मानशील